नमस्कार, मी राजगुरुनगर सहकारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नियोजनानिमित्त आपणा सर्वांशी संवाद साधत आहे. खऱ्या अर्थानं राजगुरुनगर सहकारी बँकेच्या चौराव चौऱ्याण्णवी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता चंद्रमा मंगल कार्यालय, वाडा रोड या ठिकाणी आहे. या निमित्तानं मी सर्व सभासद, संस्था सभासदांना विनंती करतो की आपण वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी सर्वांनी उपस्थित राहावे. या निमित्तानं अहवाल वाटपाचं नियोजन शाखा पातळीवर चालू आहे. गावोगावी आम्ही अहवाल वाटलेले आहेत. त्याचप्रमाणे जे सभासद परगावी आहेत त्यांना पोस्टाच्या माध्यमातून अहवाल वाटण्याचं नियोजन केलेलं आहे. या निमित्तानं माझं सर्व सभासदांना आव्हान आहे की ज्यांनी ज्यांचे पत्ते बदललेत, जे श- ग्रामीण भागातून शहरात राहायला गेलेत किंवा शहरातून दुसऱ्या ठिकाणी घरं घेतलीत, त्यांचे पत्ते या ठिकाणी अपडेट नसल्यामुळं त्यांना वेळोवेळी अहवाल हे मिळत नाहीत. परंतु बँक कामकाजाच्या दृष्टीने आपण जेव्हा बँकेत याल तेव्हा आमची विनंती राहील की आपण आपला अहवाल मिळाला का नाही याची खात्री करावी आणि नसेल मिळाला तर आपण तो अहवाल कृपया घेऊन जाण्याची मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आपल्या सर्व सभासदांना मी या निमित्तानं दुसरं आव्हान करतो की आपली कोणाची कोणाची के वाय सी जर पेंडिंग असेल तर ती पण आपण संबंधितांनी ज्याच्या त्याच्या ब्रँचमध्ये जाऊन ती पूर्ण करावी. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत P M E G P योजना आपल्या बँकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यान्वित आहे. नव्यानं C M E G P योजनाही आपल्या बँकेत लागू होणार आहे. शासकीय लेवलवर त्याचा पाठपुरावा चालू आहे. न लवकरात लवकर मुख्यमंत्री कार्यालयातून ही ही योजना आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेला लागू होईल. तरी सदर योजनेसाठी आपण योजना लागू झाल्यानंतर त्या योजनेचा अधिकाधिक सभासद खातेदारांनी त्याचप्रमाणे कर्जदारांनी या योजनेचाही लाभ घ्यावा. धन्यवाद.
दिवसाला हजार ते पंधराशे बायोडेटा गेटवर येऊन लोक टाकतात ज्यांना जॉब पाहिजे असतो, म्हणजे ब्ल्यू कॉलर असू दे, व्हाईट कॉलर असू दे किंवा मोठे असू दे. आणि हजार जरी पाचशे जरी बघितले बायोडेटा, असे महिन्याला जवळजवळ वीस पंचवीस हजार बायोडेटा, आणि एच आर टीम ते पंचवीस हजार बायोडेटा बघून त्यातनं शॉर्टलिस्ट करायला बराच वेळ जातो. तर त्याला आपण काय करू शकतो? सो ए I artificial इंटेलिजन्समध्ये there is a technology or probably concept called O C R, optical character recognition. जे आत्ता जसं मी म- मगाशी आम्ही ब्रेकमध्ये बोलत होतो की एक कंपनी, एक युनिव्हर्सिटी आमच्याकडे आली. आमच्याकडे नाईन्टीन एटी फोरपासून ते आत्तापर्यंतचे सगळे agreement, income tax file, result, degrees हे एका वीस हजार स्क्वेअर फीटच्या गोडाऊनमध्ये फायली पडलेल्या आहेत. आता त्यातनं एखादी गोष्ट शोधायची तर आम्हाला कमीत कमी महिना लागतो. तो पहिला इंटरव्ह्यू घेतो बेस्ड ऑन त्याचं प्रोफाईल. त्याच्या बायोडेटामध्ये त्यांनी ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत त्या गोष्टीनुसार त्याचा इंटरव्ह्यू घेतला जातो. दुसरा इंटरव्ह्यू पण आमचा रोबोट घेतो, जो व्हिडिओ बेस्ड इंटरव्ह्यू असतो. पहिला text based question answer session असतं, दुसरा व्हिडिओ बेस्ड इंटरव्ह्यू असतो आणि तिसरा अवेलेबल अपॉर्च्युनिटी आणि बायोडाटा ह्याचा मॅच करून किती पर्सेंट मॅच आहे हे ते इथे एक बेंचमार्क सेट केलेला आहे. म्हणजे एका दिवसात साधारण साडेतीन लाख डॉक्युमेंट्स स्कॅन करायची कॅपॅसिटी ए आयमध्ये त्या मॉडेलमध्ये ही वाढू पण शकते. त्या क्लायंटसाठी एवढी आपण एस्टॅब्लिश करून एक्झिक्यूट केलेली आहे. सो अशा वेगवेगळ्या डॉक्युमेंटेशन आणि प्रोसेसेसमध्ये पण हे प्रश्न वापरले जातात. आता बँकिंग इंडस्ट्रीमध्ये याचा वापर कुठे होऊ शकतो? तुम्ही लोनचे डॉक्युमेंट्स घेतात, केवायसी डॉक्युमेंट हार्ड कॉपी घेतात. कधी तुम्ही जर डिग्री केली असेल दोन तीन चार दहा वर्षापूर्वी, आज ते एका क्लिकवरती इन्फॉर्मेशन मिळते आणि त्या क्लिकसाठी ती युनिव्हर्सिटी स्टुडंटकडनं पण पैसे घेते. So overall mechanism is deriving intelligence out of all documentation. जेव्हा आपण डिजिटल बँक म्हणतो तेव्हा एक पेपर सुद्धा बँकेत दिसला नाही पाहिजे आणि त्या पेपरमधला कॉन्टेंट वरती डेटा इंटेलिजन्स बिल्ड होतो. आणि बँकेला याचा काय फायदा आहे? अपार्ट फ्रॉम ऑपरेशनल ऑटोमेशन ह्याचा मेजर फायदा असा होतो की तुमच्या बँकेचे जे अल्गोरिदम्स आहेत त्याला मॅक्सिमम डेटा मिळतो इंटेलिजंटली डिसिजन घ्यायला.